सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
kolhapur महानगरपालिकेच्या गेल्या अनेक वर्ष हद्दवाढीसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही बैठकी घेतो, निवेदन देतो, मोर्चे काढतो आहे, आंदोलन करतो आहे, पण अजून गेले चाळीस वर्षामध्ये हद्दवाढीचा कुठलाही निर्णय व्हायला तयार नाही. त्याकरता आम्ही संबंधित मंत्र्याबरोबर, संबंधित प्रशासनाबरोबर सारखी चर्चा असते, परंतु आम्हाला त्या ठिकाणी हा पॉझिटिव्ह निर्णय मिळायला तयार नाही. त्याकरता प्रशासकांना गेल्या दीड महिन्यापासून आम्ही त्यांची वेळ मागायला लागलो आहे आणि मग परवासुद्धा आम्ही अशी त्यांना सूचना दिली की तुम्ही जर आम्हाला वेळ देणार नसेल तर तुमच्या दारामध्ये आम्ही सोमवारी चार वाजता येणार, त्याला कुठल्याही पद्धतीचं निवेदन देणार नाही, आम्ही तुम्हाला विचारायला येणार. त्या पद्धतीने त्यांनी निरोप दिला की सोमवारी न येता मंगळवारी या आणि आपण बसूया, अतिरिक्त आयुक्तांच्याबरोबर चर्चा करूया म्हणून त्यांनी आम्हाला कळवलं होतं, पण आम्ही त्याला नाकारलं आणि सांगितलं तुम्हीच पाहिजे, काही प्रश्न आमची जे कोल्हापूरच्या विकासाचे हद्दवाढीचे आहेत ते आम्हाला तुम्हाला विचारायचं आहे, त्याकरता मंगळवारी आम्हाला सायंकाळी चार वाजता वेळ दिलेला आहे. कृपया सर्व हद्दवाढ कृती समितीचे निमंत्रक, मी निमंत्रक म्हणून सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. तो प्रश्न मार्गी लावण्याकरता वेगवेगळ्या पद्धतीचे काय आम्ही इथून पुढचे आंदोलन कसे करावे, काय करावे हे त्या दिवशी आम्ही ठरवणार आहोत.
या हद्दवाढीची मागणी तर आहेच, मात्र याचा अहवाल पाठवणे किंवा शासनाने त्याला मंजुरी देणे या सर्व बाबी आहेत. म्हणजे आयुक्तांना किंवा प्रशासकांना आपण भेटणार आहात, प्रमुख काय त्याच्यात मुद्दा असेल?
नाही, प्रशासना भेटणं म्हणजे प्रशासनाचा जो निर्णय असतोय ते गेले मागच्या वेळी कोल्हापूरचे कोल्हापुरामध्ये आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आले होते, त्यावेळीसुद्धा त्यांनी हद्दवाढीसाठी प्रशासनाबरोबर चर्चा केली, अहवाल मागवला. त्याला आत्ता जवळजवळ त्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते, त्यानंतर मुख्यमंत्री झाले, त्यानंतर आता परत उपमुख्यमंत्री आहे. आम्ही म्हणतो गेले काय करायचं ते करा, पण हद्दवाढ कुठल्याही परिस्थितीत या ह्याच्यात झालं नाही तर वेगळ्या पद्धतीचे आंदोलन केलं जाईल, याची सूचना आम्ही इशारा आम्ही या ठिकाणी सरकारला देणार आहे.